नमस्कार मित्रांनो, मी विजय पिसाळ. आपण महाराष्ट्रातील लोकसभेचं मतदान झाल्यापासून वेगवेगळे विषय घेऊन व्हिडिओ बनवत आहोत. आजचा विषय आहे मुंबई कुणाची. खरं तर मुंबई ही देशाचं आर्थिक सत्ता केंद्र आहे. मुंबई ही व्यापाराचं एक महाकेंद्र आहे. त्याचप्रमाणे मुंबई ही हजारो लघुउद्योजक असतील, उद्योजक असतील, कामगार असतील, व्यापारी असतील, नोकरदार असतील, अशा असंख्य लोकांचं पोट भरण्याचं एक मोठं शहर आहे. आणि असंख्य लोकांना नावारूपाला आणणारं, असंख्य उद्योगधंद्यांना नावारूपाला आणणारं आणि सबंध देशाला सगळ्यात जास्त महसूल देणारं महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं आर्थिक केंद्र आहे. तर ह्या केंद्राची सत्ता मराठी माणसाच्या हातात राहणार की गुजराती लॉबी त्यावर कब्जा करणार, याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. खरं तर महाराष्ट्रात 1 मे 1960ला मुंबईचा समावेश झाला, मुंबईसह महाराष्ट्र झाला आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जो सुवर्ण कलश यशवंतराव चव्हाणांच्या हाती सोपवला तेव्हापासूनच गुजराती जनतेच्या मनात महाराष्ट्राबद्दल थोडा आकस असल्याचं आपल्याला दिसून येतं. कारण मुंबई त्यांना मिळावी अशी त्यांचीसुद्धा भावना होती. कारण मुंबईसारखं महत्त्वाचं शहर गुजरात राज्यात असावं असं त्यांना वाटणं साहजिक आहे. परंतु मराठी भाषिकांची संख्या आणि मुंबईचा असलेला मराठीचा कनेक्ट यामुळं मुंबई महाराष्ट्राला मिळाली आणि त्यासाठी महाराष्ट्रातील 105 जणांचे बळी त्या ठिकाणी गेले हे आपल्याला माहीत आहे. खरं तर हा इतिहास पाहत असताना मुंबईमध्ये व्यापारावर, उद्योगधंद्यावर गुजराती समाजाचं वर्चस्व होतं हेही तितकंच खरं आहे. परंतु त्यामध्ये काम करणारे जे असंख्य हात होते, मग त्या गिरण्या असतील, कापड व्यवसाय असेल किंवा इतर सगळे व्यवसाय असतील, त्यामध्ये काम करणारे बहुसंख्य लोक मराठी होते. आणि मुंबई ही केवळ मराठी आणि गुजराती भाषिकांचीच नाही, तर मुंबई ही उत्तर भारतीय लोकांच्या रोजगाराचं पण केंद्र आहे. मुंबईमध्ये दक्षिणात्य लोकसुद्धा राहतात आणि या सगळ्यांबरोबर मुंबईचं एक महत्त्व या ठिकाणी फिल्म इंडस्ट्रीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यातून सुद्धा मुंबईची खूप मोठी डेव्हलपमेंट त्या ठिकाणी झालेली आहे. आणि अशा या मुंबईवर वर्चस्व मिळावं किंवा मुंबई आपल्याकडं असावं अशी महाराष्ट्रीयन लोकांची भावना आणि त्याचबरोबर गुजराती लोकांची सुद्धा भावना होती आणि आजही आहे. परंतु महाराष्ट्रापासून मुंबई त्यांना तोडता येत नाही किंवा त्यांनी वारंवार जरी प्रयत्न केले तरी मुंबई त्यांना मिळवता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. कारण बऱ्याच वेळा त्यांनी त्या ठिकाणी चाचपणीसुद्धा केलेली आहे की मुंबईला केंद्रशासित प्रदेश करण्याची काही त्यांच्या मनात मनीषा असेल किंवा महाराष्ट्रापासून विदर्भाला तोडण्याचा विषय असेल, अशा वेगवेगळे विषय घेऊन येनकेन प्रकारे मुंबईवर त्यांचं वर्चस्व त्यांना प्रस्थापित करायचं असतं. परंतु महाराष्ट्रातील जनता, सुजाण जनता जागृत असल्यामुळं आजपर्यंत गुजराती लॉबीला मुंबई गिळंकृत करता आली नाही. तर आता आपण या व्हिडिओमध्ये असं बघणार आहोत की जर यावेळेस मुंबईमधील 6 लोकसभा मतदारसंघात जर गुजराती लॉबीचे म्हणजेच भारतीय जनता पक्षाचे जास्त खासदार आले तर मुंबई ॲटोमॅटिक त्यांच्या ताब्यात गेल्यासारखं दिसून येणार आहे. कारण गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस भारतीय जनता पक्षाने शिवसेनेची युती होती आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे 3 खासदार होते आणि शिवसेनेचे 3 खासदार होते. पण यावेळेस भारतीय जनता पक्षाने ओरिजिनल शिवसेनेची युती तुटल्यामुळं त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मराठी विरुद्ध गुजराती हा सामना आपल्याला बघायला मिळतोय. कारण फुटीर लोक जरी भारतीय जनता पक्षाबरोबर युती करून असले तरी मराठी माणसांचा पाठिंबा हा जास्तीत जास्त शिवसेनेला आहे की फुटीर लोकांना आहे हे या निवडणुकीमधून दिसून येणार आहे. तर प्रामुख्यानं उत्तर मुंबईमध्ये पियुष गोयल विरुद्ध भूषण पाटील ही लढत आहे. त्याचप्रमाणे उत्तर पश्चिम मुंबईमध्ये रवींद्र वायकर विरुद्ध अमोल कीर्तीकर ओरिजिनल शिवसेना. त्याचप्रमाणे उत्तर पूर्व मुंबईमध्ये मिहीर कोटेचा विरुद्ध संजय दीना पाटील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे ओरिजिनल शिवसेना. आणि उत्तर मध्य मुंबईमधून वर्षा गायकवाड काँग्रेस विरुद्ध उज्ज्वल निकम भारतीय जनता पक्ष आयात उमेदवार. आणि दक्षिण मध्य मुंबईमधून राहुल शेवाळे विरुद्ध अनिल देसाई ओरिजिनल शिवसेना, तसेच दक्षिण मुंबईमधून यामिनी जाधव शिंदे सेना विरुद्ध अरविंद सावंत ओरिजिनल शिवसेना अशी 6 ठिकाणी लढत आहे. त्या ठिकाणी प्रामुख्यानं भारतीय जनता पक्ष 3 आणि फुटीर शिवसेना 3 जागा महायुतीच्या माध्यमातून लढत आहे. तर भारतीय जनता पक्षाचा सामना 2 ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि 1 ठिकाणी काँग्रेसबरोबर वर्षा गायकवाड यांच्याबरोबर होतोय. तर यापैकी जर फुटीर शिंदे गटाला सर्वसाधारण 1 जागा मिळाली आणि भारतीय जनता पक्षाला जर 2 किंवा त्यापेक्षा जास्त जागा जर मिळाल्या तर निश्चितपणे गुजराती लॉबीचं वर्चस्व मुंबईवर वाढणार हे त्रिकालाबाधित सत्य आहे. परंतु जर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेनं 3 जागा जिंकल्या आणि नेहमीप्रमाणे काँग्रेसनं जर वर्षा गायकवाड यांची 1 जागा जिंकली आणि भारतीय जनता पक्ष 2च जागेवर राहिला तर मात्र मराठी माणसाचं मुंबईतील महत्त्व अबाधित राहील आणि येणाऱ्या महानगरपालिका असतील किंवा विधानसभा निवडणुका असतील त्या ठिकाणी सुद्धा मराठी माणसा उमेदवारांची जास्तीत जास्त विजयी होण्याची शक्यता आपल्याला दिसून येईल. तर अशा पद्धतीनं ह्या लोकसभेच्या रिंगणामध्ये मिहीर कोटेचा आणि पियुष गोयल यांना जर जास्त मताधिक्य मिळालं आणि ते जर विजयी झाले आणि त्याचप्रमाणे वर्षा गायकवाडांचा पराभव झाला आणि उज्ज्वल निकम आयात उमेदवार जर विजयी झाले तर तो खऱ्या अर्थानं मराठी माणसांचा पराभव असणार आहे. कारण भारतीय जनता पक्षाचं जे धोरण आहे ते मग किरीट सोमय्या असू द्या, कृपाशंकर सिंग असू द्या, त्याचप्रमाणे काँग्रेसच्या विरोधात बोलणारे आत्ता फुटीर झालेले संजय निरुपम असू द्या, त्याचप्रमाणे आणखी असंख्य लोक आहेत की जे मराठी लोकांच्या मुळावर उठलेले आहेत आणि मराठी लोकांना बदनाम करत आहेत. त्याचप्रमाणे मुंबईतील असंख्य उद्योगधंदे हे गुजरातला स्थलांतर करण्याचा त्यांचा सातत्यानं प्रयत्न राहिलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रातील असंख्य उद्योग अहमदाबादला पळवून नेण्याचा डाव या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मंडळीनं वारंवार आखल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून हिरे व्यापारसुद्धा स्थलांतर करण्याचा त्यांचा प्रयत्न होता, परंतु हिरे व्यापाऱ्यांना गुजरातमध्ये व्यापार फार मोठ्या प्रमाणावर होईना म्हणून त्यांचे मनसुबे त्या ठिकाणी उधळून गेले. मग ते शेअर मार्केट असेल किंवा हिरे व्यापार असेल किंवा वर्ल्ड ट्रेड सेंटर असेल, अशा असंख्य गोष्टी गुजरातला स्थलांतर करण्याची त्यांची एक सुप्त इच्छा काही केल्यास साकार होईना आणि मुंबईवरचा त्यांचा राग, त्यामुळं मुंबईचं महत्त्व करण्यास त्यांच्या मनात इच्छा आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. परंतु महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे आणि महाराष्ट्रातील जनता यावेळीसुद्धा फुटीर सेनेला विविध सर्वेनुसार फुटीर शिंदे सेनेला मुंबईमध्ये मुंबईच्या 6 लोकसभा मतदारसंघात 3 ज्या ते जागा लढत आहेत त्यापैकी 0 जागा मिळण्याची शक्यता आहे. आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाला सुद्धा 1 किंवा 2च जागा मुंबईमध्ये मिळू शकतात अशी त्या ठिकाणी परिस्थिती आहे. तर आपण बघूया की मुंबई मराठी माणसांच्या ताब्यात राहते की गुजराती लॉबीच्या ताब्यात जाते हे आपल्याला खरं तर 4 जूनला समजणार आहे. आणि बहुसंख्य मराठी माणसांची इच्छा आहे की गुजरातबद्दल राग नाही, गुजराती लोकांबद्दल बिलकुल राग असायचं काय कारण नाही, ते पण भारतीय नागरिक आहेत, ते पण याच देशाचे नागरिक आहेत, ते पण मुंबईमध्ये व्यापार करतात. परंतु मुंबईला महाराष्ट्रापासून जो तोडण्याचा डाव आहे त्याच्याबद्दल माणसांच्या मनात चीड आहे आणि राग आहे. त्याचप्रमाणे मुंबईचं महत्त्व कमी करून गुजरातमध्ये व्यापार आणि व्यवसाय वाढवण्याची त्यांची जी पद्धत आहे किंवा ते त्यांचे जे प्रयत्न आहेत त्याच्याबद्दल मात्र मराठी माणसाच्या, महाराष्ट्रीयन माणसाच्या मनात प्रचंड राग आहे, द्वेष आहे. आणि त्यांनी जे गेल्या 10 वर्षात कारभार केला आहे आणि मुंबईचं महत्त्व कमी करून गुजरातमध्ये व्यापार, महाराष्ट्रातील उद्योगधंदे गुजरातला पळवून नेण्याचा त्यांचा विषय असेल तर त्याबद्दल प्रचंड मराठी माणसांच्या मनात राग आहे. आणि म्हणून मराठी विरुद्ध गुजराती हा राग न करता त्या राज्यकर्त्यांनी महाराष्ट्राबद्दल किंवा मुंबईबद्दल जी भूमिका घेतलेली आहे त्याचा निषेध म्हणून मराठी माणसांनी यावेळेस मतदान केलं आहे का की त्याही ठिकाणी धनशक्तीचा वापर होऊन परत एकदा गुजराती लॉबीची गुलामगिरी स्वीकारलेली आहे हे आपल्याला या निवडणुकीमध्ये समजून येणार आहे. आणि मुंबईचं जर महत्त्व अबाधित राहायचं असेल, मुंबई ही मराठी माणसाच्या ताब्यात राहायची असेल तर मराठी माणसानं आणि विशेषतः हिंदू मतदारांनी सुद्धा जास्तीत जास्त शिवसेनेला मतदान केलं असेल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना असं दिसून येतंय. तर आपण 4 जूनची वाट बघूया. धन्यवाद.